भारतात आलेले बाबासाहेब इथल्या सगळ्या समाजांसाठी, इथल्या सगळ्या लोकांसाठी नवा भारत उभा करण्यासाठी प्रयत्न करतात. बाबासाहेबांचं कार्य कुठल्याच एका जातीसाठी, धर्मासाठी नाहीये, तर हा नवा भारत उभा करणारे आधुनिक भारताचे निर्माते म्हणजे Dr Babasaheb Ambedkar आहेत. ते बाबासाहेब आम्हाला कळले पाहिजेत. आणि भारतात येऊन ते बाबासाहेब सामाजिक आंदोलन हाती घेतात एका बाजूला, पण तेच बाबासाहेब शिकताना एक अभ्यास करतात, एक शोध प्रबंध मांडतात. तो शोध प्रबंध आहे प्रॉब्लेम ऑफ द रुपी. काय आहे? इंग्लंडच्या विद्यापीठात बाबासाहेब लिहितात प्रॉब्लेम ऑफ द रुपी म्हणजे भारतातल्या रुपयाची समस्या काय आहे. भारतातल्या रुपयाची समस्या आज बी आपण बघतोय, रुपया घसरतोय. $1 म्हणजे रुपया आता 82 रुपये झाले. रुपया का घसरतोय हे बाबासाहेबांनी आजपासून 125 वर्ष आधी सांगितलं होतं. आणि तेव्हा बाबासाहेब लिहितात की इंग्रजांनी भारताच्या रुपयाला दाबल्यामुळं आणि त्याचं अवमूल्यन केल्यामुळं भारतातील रुपयाला समस्या निर्माण झाली आणि जागतिक बाजारपेठेत त्याची किंमत कमी होते. हे बाबासाहेब इंग्रजांच्या विद्यापीठात जाऊन इंग्रजांना ठणकावून सांगतात आणि इंग्रजांना म्हणतात तुमच्यामुळे भारताच्या रुपयाचं अवमूल्यन झालं. आणि भारताच्या रुपयाचा अभ्यास करणारा हा पहिला आणि एकमेव ग्रंथ होता जो बाबासाहेबांनी लिहिला होता, त्याचं नाव म्हणजे प्रॉब्लेम ऑफ the rupee होतं. आणि याच ग्रंथाच्या जीवावर, याच ग्रंथाच्या तत्वानुसार या देशामध्ये क्रांती झाली.
सगळ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय.